प्रथमतः सस्नेह नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. महाराष्ट्राची कुलदेवता कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी राजांना प्रथमतः मानाचं वंदन करून अखंड विश्व कल्याणासाठी ज्यांनी पसायदान मागितलं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीनं पावन आणि पुनीत झालेल्या या पवित्र परिसरामध्ये भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली ते थोर क्रांतिकारक हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या पावन पुण्य परिसरामध्ये आज आजच्या या हॉलमध्ये खऱ्या अर्थानं प्रथम वाढदिवस ज्यांचा आपण संपन्न करतोय ते म्हणजे पवार परिवारातील सुपुत्र चिरंजीव शिवांश यांचा प्रथम वाढदिवस. आणि या चिमुकल्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे सर्व नातेवाईक, विशेष करून पवार परिवाराचे सर्व निमंत्रित पाहुणे, त्यामध्ये सर्व गावातील ग्रामस्थ, या परिसरातील रहिवासी बंधू भगिनी आणि सर्व नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी प्रथम उद्योग क्षेत्रामध्ये उत्तुंग ज्यांनी अल्पावधीत भरारी मारली ते आजचे यजमान, अर्थात ज्यांनी निमंत्रण दिलं ते सन्माननीय पवार परिवार. प्रामुख्यानं ज्यांच्या चिरंजीवाचा लाडक्या शिवांचा वाढदिवस आज संपन्न होतोय ते शिवांचे वडील अर्थात शशिकांत बाबासाहेब पवार आणि आई सौभाग्यवती रंजना शशिकांत पवार, आजोबा बाबासाहेब रामभाऊ पवार, आजी प्रभावती बाबासाहेब पवार. त्याचबरोबर या ठिकाणी आईकडील आजी आणि आजोबा, त्यामध्ये आजी सुमन बाळासाहेब मडके आणि आजोबा सुमन सन्माननीय बाळासाहेब बालासाहेब मडके, त्याचबरोबर मामा सुशील मडके, मामी श्रुती मडके, त्याचबरोबर काका पांडुरंग बाबासाहेब पवार आणि काकी किरण पांडुरंग पवार, आत्या स्वाती स्वप्नील इंगळे आणि अशी मज्जा करणारी ही लहान सहान बालकं आणि ही बालकं मंडळी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. काही मंडळी छोटी आहेत तर काही जरा थोडीशी मोठी आहेत. काहींना समजते तर काहींना अजिबात समजत नाही, परंतु जास्त समजणारे पोरं देखील आलेत आणि म्हणून त्या लहान सहान बालकांना आपण या ठिकाणी आता निमंत्रित करणार आहे. मी प्रथमतः विनंती करतो, सगळ्या छोट्या छोट्या मुलांना विनंती, आपण स्टेजवर या. ये बेटा, चल, त्याचे तुझा मित्र घेऊन ये. चल बेटा चल, सगळे या, या स्टेजवर या सगळे. अजून कोण कोण आहे? छोटी गँग चला, आता त्याला लगेच नका आणू. चल बेटा चल, सगळे या, सगळे या स्टेजवर या सगळे. हा ये तुम्ही, फुगे घेऊन या, फुगेवाले या, फुगेवाले या. पाठीमाग कोण आहे का? हा बेटा तू ये, पण ये तू, तू ये. म्युझिक अजून कमी म्युझिक फार कमी कर, फार कमी कर. आपण ज्यावेळेला लावायचं तेव्हा लावू, थोडंसं कमी कर, फक्त पाठीमागे. हां चला, सगळे आलेत. वा वा. बेटा तुझं नाव काय बेटा? नाव सांग तुझं,
स्वराज
पूर्ण नाव सांगायचं.
स्वराज स्वप्नील इंगळे नाराके जिल्हा
कुठं राहतो बेटा? राहायला कुठं आहे?
तनुजा.
हा सगळं सांगितलं बरं का. किती वेळ ते शिकतोस?
यू के जी मध्ये.
के जी मध्ये आहे ना? बरं ठीक. तुझं काय नाव?
श्रीराज स्वप्नील इंगळे राजगीर जिल्हा मोरे.
काय म्हणला काहीच कळलं नाही. काय म्हणलं परत एकदा कळलं जाईल सगळ्यांना. पूर्ण नाव सांग व्यवस्थित. तुझं नाव पहिलं सांग,
श्रीराज स्वप्नील
मोठ्याने सांग, फक्त नावच सांग तुझं, फक्त नाव.
श्रीराज
पप्पाचं नाव,
स्वप्नील स्वाती
मम्मीचं नाव आणि आडनाव. आडनाव आडनाव सरनेम.
शिंदे.
इंग्लिश आहेत ना? नाही तर मग एकाला जोकर बनवू आपण. घ्या चला, सगळ्यांनी कॅप घालायची डोक्यात. घ्या एक एक घ्या, प्रत्येकीला प्रत्येकाला द्या. वा मापात झालं, एक्स्ट्रा झाली का? नाही, त्याला डोक्यात घालायचं. आणि आता वा सगळ्यांनी डोक्यात घालायचं, फोटो शूट करायचं आपल्याला. काढ वरनं चल. वा किती छान दिसतात आहे ना, मॅचिंग झालं रे. वा हा चल वरनं, हा बस. वाव छान. राहू दे राहू दे राहू दे, काय नाही दोन मिनिट. बरं तर आता कॅप घातलेली आहे छानसा. आता एक फोटो फोटो होतोय सगळ्यांचा. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांसाठी जरा जोरदार. ते शाळेत खूप हुशार मुलं दिसत आहेत सगळी. आता यामध्ये कसं आहे, पहिलीला आहे, काही ज्युनियर सिनियरला आहेत, काही चौथीला आहे, काही तिसरीला, पहिलीला, दुसरीला असतील. परंतु आपल्याला त्यांच्याकडं त्यांच्या कलागुणांकडे जायचंय. तिच्या भावाचा बर्थडे असल्यामुळं बहिणीच्या आवाजात गाणं तर झालंच पाहिजे. सुरुवातच तिच्यापासून. घे माईक.
किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है, रिश्ता दिल से दिल के एतबार का, जिंदा है हमी से नाम प्यार का, रिश्ता दिल से दिल के एतबार का, जिंदा है हमी से नाम प्यार का।
असतात, परंतु ते पार करत करत पुढे जायचं असतं, त्याला तर जीवन म्हणायचं असतं. आणि खूपच तिच्या मम्मीने मुलीसाठी छानसं एक गाणं बसवलंय, मम्मीसाठी आणि मुली.